घरामध्ये एकट्या राहणाऱ्या वयोवृद्ध महिलेची गळा आवळून हत्या करण्यात आली आहे. मात्र आपल्या एका मित्राला दारू पिण्याचं आमंत्रण देण्याच्या मोबाईलवरील मेसेजमुळे या हत्येचा शोध डोंबिवली पोलिसांनी लावला आहे. चल यार, आज दारू पीते है, कल लगता है जमा होना पडेगा, हा मेसेज हत्या करणाऱ्या तरुणाने त्याच्या मित्राला केला होता. हा तरुण ऑनलाईन जुगारीमध्ये पैसे हारला होता आणि कर्जबाजारी झाला होता. इतकेच नव्हे तर त्याला दारू प्यायचं व्यसन होतं, म्हणून शेजारी राहणाऱ्या वयोवृद्ध महिलेची हत्या त्यानं केली. त्या वृद्ध महिलेच्या अंगावरील दागिने चोरून त्यानं त्या पैशातून पार्टी केली. यश विचारे असं या तरुणाचं नाव आहे. यश हा वसंत निवास इमारतीत राहतो.
विष्णुनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 13 तारखेला साधारणतः दुपारच्या दरम्यान 3:15 3:30 वाजेच्या दरम्यान एकटी राहणाऱ्या वृद्ध महिलेची हत्या करण्यात आलेली होती आणि तिच्या दागिन्यांची, तिच्या गळ्यातील सोन्याची चैन आणि कानातील कर्णफुले याची चोरी झाल्याची घटना 14 तारखेला विष्णुनगर पोलीस स्टेशनला रिपोर्ट झाली होती. माहिती मिळाल्यावरून आमचे विष्णुनगर पोलीस स्टेशनचे सिनियर PI Sanjay Pawar साहेब, त्याचप्रमाणे त्यांचे सहकारी API Lokhande, त्याचप्रमाणे PSI Bhawara आणि आमची सर्व DB team घटनास्थळावर गेली. घटनास्थळावर कुठलाही क्ल्यू मिळून आला नाही. ज्या ठिकाणी हत्या केलेली होती त्या ठिकाणची जी इमारत होती, इमारतीमध्ये राहणाऱ्या आजूबाजूच्या लोकांकडे विचारपूस केल्यानंतर ही घटना दुपारची असल्यामुळे कोणी साक्षीदार त्या ठिकाणी मिळत नव्हता, परंतु अत्यंत कौशल्याने आमचे विष्णुनगर पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि DB team यांनी अवघ्या 8 तासामध्ये या खुनाचा छडा लावला आणि यातील संशयित आरोपी यश विचारे, वय वर्ष 28, याला अटक केली आणि त्याला विचारपूस करता त्यांनी खुनाची कबुली दिलेली आहे.
तर मग नेमकं कशा पद्धतीने आरोपीपर्यंत तुम्ही पोहोचले?
याच्या मागचा उद्देश हा पैशासाठी. हा जो यश विचारे आहे हा सेकंड इयरला यांनी शाळा सोडलेली आहे, हा व्यसनी आहे आणि त्याचप्रमाणे ऑनलाईन क्रिकेट ॲपवर हा 60,000 रुपये हरलेला होता आणि तो कर्जबाजारी होता. मग या नैराश्यातून त्यांनी केवळ पैशासाठी या वृद्ध महिलेची हत्या केलेली आहे.